श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. रोगिया अपथ्य नियमांचे, तैसे कर्मज्ञान इंद्रियांचे, प्रमाण सुटता तयाचे मात्रा भंगे. मग काये किती करावे, काये जाणावे भोगावे, अंतःकरण शांत नव्हे बाह्य भोगे वाचुनी. प्रस्थे एके धाईजे, ते तितुले क्षुधे नेदिजे, मग ते माथा वाजे तया मना. मन क्षुधित प्रवर्तले, तै वोदनाचे पर्वत अटले, कोरडे तळे पडिले तिये कथिकेचे. माणसाचं मन, त्या मनाला आवरण असलेलं शरीर, शरीराची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि या सगळ्यांचं नैसर्गिक वागणं, व्यवहार थोडाफार कमी जास्त असेल, पण सर्वेषाम वास्तव काय आहे हे सांगत असताना दासोपंतांनी सांगायला सुरुवात केली की मौन आपण कसं करतो आणि कसं असायला हवं ते आपण बघितलं. त्यानंतर वाणीवर संयम म्हणजे नेमकं काय? हात, पाय, शिस्न, डोळे, रसना या सगळ्यांच्या वरती संयम मिळवणं हे तितकं सोपं नाही. हे सांगत असताना ते एकेका इंद्रियांचा उल्लेख करून त्याच्याविषयी वर्णन करतात. पण एकूणच मन हे अगोदर आवरायला हवं आणि मग इंद्रियांचा विचार आहे. पण तुम्ही मन आवरलं नाही तर इंद्रिय स्वतः ते काही करू शकत नाही, कारण मन हे उद्दीपित करणार आहे, मन हे चोदना देणार आहे, मन चालना देणार आहे. आणि म्हणून रोगिया अपथ्य नियमांचे तैसे कर्मज्ञान इंद्रियांचे प्रमाण सुटता तयांचे मात्रा भंगे. कोणत्या इंद्रियांनी किती, कुठे, काय, कसं हे कर्म आम्हाला करायचे याची जर मात्रा आपल्याला कळली नाही तर मात्रा या शब्दाचा दोन अंगाने अर्थ, खरं म्हणजे द्वै अर्थ असं म्हणू आपण, इथे दासोपंत मांडताना दिसतात. मात्रा भंगे विषय आणि मात्रा म्हणजे प्रमाण. जर हे आम्हाला प्रमाण कळलं तर विषय सुटतील, नाही कळलं तर हे प्रमाण न कळाल्यामुळे ते वर्णन करतात. मग काय किती करावे, काय जाणावे, काय भोगावे, अंतःकरण शांत नव्हे बाह्य भोगे वाचून. मग काय किती करावे, काय करावं, किती करावं, त्यानंतर काय जाणावं आणि काय भोगावं. पहा, काही गोष्टी जाणायच्या असतात आणि काही गोष्टी प्रत्यक्ष भोगायच्या आपल्या प्रारब्धामध्ये असतात. हे कळलं पाहिजे. दासोपंत म्हणतात की मग काय किती करावे, काय जाणावे, काय भोगावे, अंतःकरण शांत नव्हे बाह्य भोगे वाचून. जेव्हा हे निरक्षीर विवेकाचं ज्ञान, निरक्षीर विवेक त्या माणसामध्ये नसतो तेव्हा अंतःकरण हे अशांत असतं आणि या अशांत अंतःकरणाला बाह्य भोगा वाचून शांतता वाटत नाही. प्रस्थे एके धाईजे ते ते तुले क्षुधे ने दिजे, मग ते माथा वाजे तया मना. मनाला जितकी भूक आहे ते त्यापेक्षा जर कमी मिळालं, तेवढं नाही दिलं तर मन बाहेर धाव घेतं, ज्याला आपण दम असं म्हणतो. तो दम जर अति झाला तर दासोपंत म्हणतात की ते बाह्य भोगे वाचून ते राहत नाही आणि मग मन इंद्रियांना त्या गोष्टी प्राकृतिकपणे नाही तर वैकृतिकपणे करायला भाग पाडतं. मग काय होतं? मन क्षुधित प्रवर्तले, तै वोदनाचे पर्वत आटले, कोरडे तळे पडिले तिये कथिकेचे.
खूप भूक वाढली मनाची, ती इतकी दाबलेली, इतकी दाबलेली आहे की त्या भुकेचा प्रस्फोट होतो आणि मग तई वोदनाचे पर्वत आटले, अन्नाचे पर्वतच्या पर्वत भस्म होतात किंवा ते इंद्रिय खाऊन घेतं, ती रसना खाऊन घेते, ती क्षुधा खाऊन घेते. तृष्णेच्या निमित्ताने वर्णन करताना ते म्हणतात की इतकी तृष्णा, इतकी क्षुधा की तळे कोरडे पडतात, अन्नाचे पर्वत आटतात आणि दुःखाचे वेचले सागर, परिक्षुधा तयाची अनिवार, कधीची नव्हे क्षर अक्षयी ते. वासनेची ही जी धार आहे ती अनिवार्य आहे. वासनेतून काही तृप्ती मिळवण्यासाठी जीव दुःखाचे डोंगर पार करतो. दासोपंत म्हणतात दुःखाचे वेचले सागर, प्रचंड समुद्र सुद्धा पार करून जायची तयारी आहे त्याची. दुःखाचे सागर तो पार करतो, पण परिक्षुधा तयाची अनिवार, पण त्याची तहान मात्र अमर्याद आहे, अनंत आहे, ती कधीही न संपणारी आहे. आणि म्हणून ते म्हणतात कधीही नव्हे क्षर, ती कधीच संपणारी नाही. अक्षयी ते वासनेची तृष्णा, वासनेची क्षुधा ही अत्यंत अनंत अशा प्रकारची, ज्याला शास्त्रभाषेमध्ये, विज्ञानाच्या भाषेमध्ये आपण इन्फिनिटी असं म्हणतो, ती इन्फिनिटी ही वासनेच्या संदर्भाने ते सांगतात. आणि अशा प्रकारची ही अक्षय वासना मनुष्याच्या मनामध्ये वास करत असते. दासोपंत आणखी पुढे काय सांगतायत उद्या ऐकूया, आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.